हल्ली खाजगी वाहनासोबतच शासकीय बसमध्ये सुद्धा प्रवास करणे आता भीतीचेच झाले आहे. आपल्याजवळ महागडे सोने आभूषणसह रोख नगदी रुपये असेल आणि त्याची काळजी घेतली नसेल तर समजा आपल्याला नकळत सर्वच रफूचक्कर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असाच पश्चाताप येण्याची वेळ एका शिक्षकावर एक फेब्रुवारीला आली. परतवाडा येथे शिक्षक असलेले अरविंद घोम हे आपल्या परिवारासह दुपारी एक वाजताच्या दरम्यान Amravati बस स्थानक येथून राजापेठकडे जाण्यास एका ऑटोमध्ये बसले. त्या दरम्यान राजकमल चौकातून दोन महिला लहान मुलासह बडनेरा जाण्यास ऑटोत बसल्या. दोघ्या महिलांनी निळ्या साडी परिधान करून तोंडाला रुमाल बांधला होता. काहीच अंतरावर त्या संशयास्पद स्थितीमध्ये असताना शिक्षकाला अनुभव आला, तरी मात्र त्यांनी लक्ष दिले नाही. शिक्षकासह त्यांची पत्नी काही अंतरावर ऑटोमधून उतरून घरी गेले. घरात बॅग तपासली असता त्यातील पाचशे रुपयाचे बंडल गायब झाल्याचे लक्षात आले. बॅगमध्ये ठेवलेले एकूण पंचवीस हजार रुपये संबंधित अनोळखी महिलांनी चोरी केल्याचे लक्षात येताच बॅगमध्ये ठेवलेले एकूण पंचवीस हजार रुपये संबंधित अनोळखी महिलांनी चोरी केल्याचे लक्षात येताच शिक्षकाने शेवटी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठले. पोलिसांनी अज्ञात दोन महिला विरुद्ध गुन्हे दाखल करून महिलेचा शोध घेत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.